मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली. तानसा धरण भरून वाहू लागले. मुसळधार पावसामुळे धरणाचे दोन दरवाजे उघडले. गेल्या काही दिवसापासून शहापूर येथील धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तीन महत्त्वाच्या धरणांपैकी तानसा धरण आता ओसंडून वाहू लागले आहे. त्यामुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली असून लवकरच मोडक सागर व भातसा धरणही भरण्याच्या मार्गावर आहे. तसेच गेल्या काही दिवसापासून धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी राजाही सुखावला असून शेतीच्या कामांनाही आता वेग पकडणार आहे. Vicharmanthan newsसाठी प्रशांत गडगे, आसनगाव.